नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. <laughs> शिवसेना उबाठा गटाचे विश्वप्रवक्ते महान असे, म्हणजे ते आता मला असं वाटायचं की ते शिवसेनेबरोबर असलेले उद्धव ठाकरे यांचे नेते असे ते शरद पवारांचे प्रवक्ते आहेत, पण नंतर आता असं लक्षात येते की नाही नाही, हे पाकिस्तानचेच प्रवक्ते आहेत, हे काही शरद पवारांचे प्रवक्ते आहेत असं उरलं नाही, कारण की शरद पवारांमध्ये आता काही ताकदच उरलेली नाही. जागतिक पातळीवरचे आता हे प्रवक्ते विश्वप्रवक्ते आहेत आणि हे पाकिस्तानचे प्रवक्ते आहेत. काय वक्तव्य आहेत संजय राऊतांसारख्यांचे? ऑपरेशन सिंदूर कसं फेल आहे ह्याचा आम्हाला पुरावा काय? त्याच्यानंतर ते मल्लिकार्जुन खडगे असं म्हणतात की लढाई कशी छुटपुट आहे. ते पवन खेडा आणि बाकीचे सगळे ज्या पद्धतीचे काँग्रेसी बोलायला लागलेत किंवा डाव्यांचे ते तथाकथित स्वतःला मुखंड म्हणून घेणारे विवेक श्रीवास्तव सारखे जे आहेत किंवा स्वतःला म्हणजे काय म्हणते सस्पेंडेड काँग्रेस लीडर आहेत, काँग्रेसमधून हाकलून दिलेलं आहे, पण ह्यांचं काँग्रेसबद्दल प्रेम संपतच नाही असे संजय झा सारखे असो, हे सगळे गेल्या 10-15 दिवसामध्ये जे बोलतायत त्या सगळ्याला एक इतकी सनसनी थप्पड प्रत्यक्ष आपलं सर्वपक्षीय शिष्टमंडळ परदेशामध्ये गेलं आणि त्यांच्या त्या कृतीनंच मिळाली. म्हणजे इकडं एकाच वेळीस शशी थरूर काँग्रेसचे नेते आहेत आणि ते परदेशामध्ये जाऊन भारतानं ही जी कारवाई केली तिच्याबद्दलची अतिशय व्यवस्थित माहिती पत्रकार परिषदेमध्ये तिथल्या लोकांच्या समोर तिथल्या राजकीय नेत्यांना भेटून देत आहेत. तृणमूल काँग्रेसचे नेते अभिषेक बॅनर्जी त्याच्यामध्ये आहेत, असदुद्दीन ओवेसी त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यानंतर DMKच्या खासदार कनिमोळी त्याच्यामध्ये आहेत, काँग्रेसचे दुसरे आनंद शर्मा आहेत, मनीष तिवारी सॉरी, कितीतरी लोक तुम्ही बघा, सलमान खुर्शीद आहे, हे सगळे सर्वपक्षीय आणि या ज्याचे प्रवक्ते हे संजय राऊत बोंबा मारायला लागले त्यांच्या प्रियंका चतुर्वेदी आहे. अगदी विरोधी पक्षाचं सर्वपक्षीय असलेलं असं हे जे शिष्टमंडळ आहे हे सगळं परदेशामध्ये जाऊन भारतानं पाकिस्तानवरती केलेला हल्ला काय आणि कसा आहे त्याची नीट व्यवस्थित माहिती, त्याच्याबरोबर अर्थातच बाकीचे अधिकारी आहेत, सैन्यातली दिलेले इनपुट्स आणि सगळी माहिती आहे, त्याच्यातले तांत्रिक सगळा जो भाग आहे विशेष आहे, हे सगळं समोर असताना सगळ्या जगभरातून त्याच्यावरच्या प्रतिक्रिया येत आहेत. तुम्ही अक्षरशः घरामध्ये बसून हे जे सगळे आपले सर्वपक्षीय नेते जगभर फिरत आहेत त्याच्या पत्रकार परिषदा होत आहेत आणि ते सगळं आता तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला उपलब्ध आहे. आणि असं असताना सुद्धा हे जे बदमाश असे जे विश्वप्रवक्ते आहेत ते सांगतात की पुरावा का.
मल्लिकार्जुन खडगे म्हणतात छुटपुटे. म्हणजे ही काय मानसिकता आहे तेवढी नेमकी लक्षात घ्या. हे जे चालू आहे ठरवून ठरवून चालू आहे. जसं आम्ही कालही व्हिडिओ केलेला होता की ते Mumbai ची मेट्रो पाण्याखाली बुडाली हे बोंबा मारून सांगायला लागले, जेव्हा की मेट्रो नीट चालू आहे, मेट्रोची एकही फेरी रद्द झालेली नाही. पाकिस्तानवरच्या हल्ल्याचे सगळे पुरावे सविस्तररित्या सैन्याच्या अधिकाऱ्यांनी जगाच्या समोर ठेवलेले आहे. केवळ हा आपल्यापुरता विषय नाहीये, हे सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगभर फिरतं आहे. त्याच्यामधून एक फार मोठा फटका हे सगळं जे वॉर इकॉनॉमीवाली जी लॉबी होती ना, प्रत्यक्ष रशिया युक्रेन असो, इस्रायल गाझा असो, किंवा अमेरिकेने वेगवेगळ्या निमित्ताने वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्याच्यातल्या संघर्षामध्ये केलेली घुसखोरी आणि सगळं जे काही युद्धखोर नीती असो, ह्या सगळ्याला एक वेगळ्या पद्धतीचा फटका भारताने अशा पद्धतीनं दिलेला आहे की जो पाकिस्तानवरचा आक्षेप होता दहशतवादाच्या बाबतीतले, नेमके दहशतवादाचे अड्डेच तेवढे टार्गेट करून अतिशय कमी वेळामध्ये अक्षरशः 22 का 23 मिनिटात सगळा खेळ आटपलेला आहे तो. 9 ठिकाणी जे हल्ले केले आणि नेमकं तुमचं जे लक्ष आहे तेच नेमकं हेरून त्याच्या आजूबाजूला कुठेही काही हानी न पोहोचवता, आणि जो मूळ हेतू आहे की दहशतवाद नष्ट करायचा आहे, त्या दहशतवादामुळे आम्हाला त्रास होतो आहे आणि तेवढ्यावरतीच फक्त टार्गेट केलं गेलेलं आहे, बाकी कुठल्याही गोष्टीच्या बाबतीमध्ये नाही. बलुचिस्तान हा त्यांचा भाग आहे, त्याला स्वतंत्र व्हायचंय, त्यांची चळवळ चालू आहे, ती गोष्ट वेगळी, आपण तो मुद्दा उचललेला नाही. POK आमचा भाग आहे, तो तुम्ही सोडवा, त्याच्याशिवाय बोलणी करणार नाही, इतकी स्पष्ट आणि ठामठोक अशी भूमिका घेतलेली आहे. एक जो फार मोठा फरक पडलेला आहे आणि सगळं जग चिडीचूप कशामुळे आहे तुम्ही लक्षात घ्या. हे जे शिष्टमंडळ गेले ते फक्त आम्हीच काय कसं पाकिस्तान, ते तर फार छोटा भाग झाला. ह्याच्यापेक्षा व्यापक जागतिक पातळीवरचा मुद्दा असा आहे की जे सगळं वॉर इकॉनॉमीच्या नावानं चाललेलं होतं सेकंड वर्ल्ड वॉरच्या नंतर, कोल्ड वॉर ज्याला असं म्हणतात, शीतयुद्धाच्या काळामध्ये, आणि सगळं ते ती सगळी इकॉनॉमी, सगळी वॉर इकॉनॉमी ज्याला म्हणत होते, ती पलटून मार्केट इकॉनॉमी 90च्या नंतर सुरू झाली. त्या मार्केट इकॉनॉमीला जे धक्के दिले जात होते, त्या मार्केट इकॉनॉमीवर जे अडथळे आणले जात होते, ते सगळे नष्ट करण्याच्या दृष्टीनं अतिशय कमी करण्याचे किंवा मर्यादित किंवा त्यांचा जो काही प्रभाव आहे तो कमी करण्याच्या बाबतीमध्ये फार मोठं काम ह्या आपल्या 6 मेच्या रात्रीच्या पाकिस्तानवरच्या दहशतवादी केंद्रावरच्या हल्ल्याने केलेलं आहे. जगभराला हा मेसेज गेलेला आहे की तुमचं जे नेमकं अडचणीची गोष्ट आहे तेवढ्यापुरता तुम्ही हल्ला करा, बाकीचा कशावर कुठेही हल्ला करून बाकीचं सगळं डिस्टर्ब करायचं नाही. हा रशिया युक्रेन युद्धाला पण दिलेला टोमणा आहे, इस्रायल गाझाला पण दिलेला टोमणा आहे आणि विशेषतः अमेरिकेला बसलेली ही थप्पड आहे की तुम्ही युद्धखोरीच्या नावाखाली म्हणून जी काही सगळं सामाजिक जीवन उद्ध्वस्त करून टाकायला लागला जगभराचं, ते तसं न करता नेमकं जिथं दुखणं आहे शरीरामध्ये ज्या अवयवात ज्या ठिकाणी जिथे दुखणं आहे ते नेमकं हेरून त्याची उपचार केला जावा. त्याच्यासाठी सगळ्या शरीरावरला काहीतरी हे करून ठेवायचं असं न करता, त्याच्यामुळे सगळ्या शरीराला हानी पोहोचते असं न करता नेमक्या त्याच ठिकाणी फक्त उपचार केला जावा. आणि ते जर एखादा, जसं आपण कॅन्सरची गाठ म्हणतो, ती जिथं आहे तिथं उपचार केला तर त्याचा फायदा आहे, अन्यथा कॅन्सरची गाठ एकीकडे आणि दुसरीकडे उपचार करत बसल्याच्या नंतर तेही दुरुस्त होत नाही आणि बाकीचं पण नीट राहत नाही. भारताने पाकिस्तानवरच्या दहशतवादी हल्ल्यांच्या वरती नेमक्याच ठिकाणी हल्ले केल्यामुळे वर्मावरती घाव असा आपल्याकडे शब्द आहे. आणि आता हे सांगण्यासाठी सुद्धा भारतामधली लोकशाही मेली हे नावानं राहुल गांधी सारखे विरोधी पक्षनेते आत्ता अजूनही परदेशामध्ये जाऊन बोंबा मारतात. आणि त्याच काळात सर्वपक्षीय शिष्टमंडळ जगभरामध्ये जाऊन आपण केलेल्या या सगळ्या एअर स्ट्राईकची डिटेलमध्ये माहिती देऊन दोन गोष्टी साध्य करतो. एक तर जगाला ही थप्पड आहे की तुम्ही जी युद्धखोरी चालवलेली आहे दुसऱ्या जागतिक युद्धाच्या नंतरची, ती पूर्णपणे बंद झाली पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्याकडे लोकशाही कशी आहे हे जी सनसनी थप्पड या सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या प्रवासाने मिळते आहे ती आपल्याकडे तर जाऊ दे, यांना काय बोलायचं मतलब नाही, पण जॉर्ज सोरोस प्रणित ही जगभरातली जी लिब्रांडूंची लॉबी आहे तिला बसलेली ही थप्पड आहे. भारतामध्ये लोकशाही कशी नाही, दोन सनसनीत पुरावे भारतानं दिलेत. नंबर एक, आपण जी आर्थिकदृष्ट्या प्रगती करून दाखवली, 4 नंबरला आपली अर्थव्यवस्था आलेली, तो एक पुरावा. प्रत्यक्ष जुनं जाऊ दे, आत्ता सलग 3 वेळा मोदी सरकार हे प्रत्यक्ष निवडणुकीद्वारे सत्तेवरती आलेलं आणि ह्यावेळी तर त्यांचं स्वतःचं मताधिक्य लोकांनी घटून दाखवले, तरीही सगळे पक्ष मिळून त्यांचं शिष्टमंडळ तयार होतं आणि ते बाहेर जाऊन बोलतात, हे लोकशाहीचा पुरावा आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाजारपेठेच्या दृष्टीनं स्वतः भारत एक, स्वतः भारताचा माल बाहेर जातोय आणि बाहेरचा माल भारतामध्ये येतोय, बाजूला ठेवा. भारतामधल्या उत्पादनांच्या बाबतीमध्ये एक मोठा ग्राहक हा त्याला भारतामध्येच कसा मिळतो आहे. आणि आता जो मुद्दा समोर येतोय तो तर अजून फार महत्त्वाचा आहे. भारत काही देशांशी डॉलरमध्ये व्यवहार न करता आपल्या पैशांवरती, आपल्या अटींवरती व्यवहार करतोय आणि हे अमेरिकेचं खरं दुखणं होऊन बसलेलं आहे. उसंतवाणी, पाकवर हल्ला मागे जो पुरावा, मातीत पुरावा त्यालाच रे. पाकवर हल्ला म्हणे झाला फेल, त्याला आधी जेल दाखवा रे. पाकवर हल्ला म्हणे छुटपुट, त्याच्यावर मूठ उगारा रे. पाकवर हल्ला ज्याला आहे शंका, देशद्रोही लंका पेटलेली. पाकवर हल्ला ज्याच्या मनी किंतु, पाकप्रेमी जंतू जाणावा तो.
पाकवरा हल्ला म्हणे नाही खरा, करीतो खरारा कोणा घरी. कांत घरचेच गद्दार ओळखा, सोडवा विळखा सापांचा या, सोडवा विळखा सापांचा या. हे आपलं शिष्टमंडळ परदेशामध्ये जाऊन ज्या पद्धतीनं ह्यांनी म्हणजे या शिष्टमंडळाने जगाच्या युद्धखोर मानसिकतेवरती आणि ह्या आपल्याकडच्या लिब्रांडू मानसिकतेवरतीच हा एअर स्ट्राईक केलेला आहे असं म्हणावं लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.